शॉप नंबर एक, श्रीरंग प्रसाद बंगला, सेंट फ्रान्सिस स्कूल समोर, चेतनानगर, नाशिक येथे एक नवीन सुरुवात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एक विश्वसनीय नाव हेल्थ केअर फार्मा मेडिकल व जनरल स्टोअरचे उद्घाटन करण्यात आले. या हेल्थ केअर फार्मा मेडिकल व जनरल स्टोअरचे उद्घाटन गुरु महाराज नाथबाबा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब काळे, वंदना बाळासाहेब काळे, विक्रम काळे, राहुल काळे, आकाश काळे यांच्या वतीने करण्यात आले होते. हेल्थ केअर फार्मा मेडिकल व जनरल स्टोअर येथे सर्व औषधांवर भरभरून दहा ते पंधरा टक्के सूट व फ्री होम डिलिव्हरी, तसेच आपल्या औषधांची लिस्ट व्हॉट्सअप करा आणि आपले औषध घरपोच मिळवा असे खास वैशिष्ट्य आहे. या उद्घाटनाप्रसंगी माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेवक देवानंद बिरारी, माजी नगरसेवक श्याम बडोदे, बाळासाहेब काळे, राहुल काळे, आकाश काळे, निलेश साळुंके, प्रसाद कासोदेकर, रमेश जगताप, पंडितराव धात्रक, अरविंद अत्तर्दे, जगदीश शिरसाट, अजय पाटील, शैलेश कारले, सोपान बरकले, अश्विन बरकले, तेजस बरकले, कृष्णा बरकले उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी हेल्थ केअर फार्मा मेडिकल व जनरल स्टोअर यांच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी या चेतनानगर या नगरामध्ये, ज्या नावामध्ये चैतन्य आहे अशा या नगरामध्ये, याच नगरमध्ये राहणारा बालक आकाश बाळासाहेब काळे यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहून पुढील जीवनाला यशस्वीरित्या वाटचाल करण्यासाठी ज्या व्यवसायाची निवड केली आहे आणि त्या व्यवसायाचं शिक्षण उत्तम प्रकारे पूर्ण करून आज तो आपल्या सेवेसाठी तत्परतेनं सेवा देण्यासाठी तयार झालेला आहे. आपल्या सर्व तमाम चेतनानगरवासियांना मी विनंती करतो, हे आकाशचं नाही तर आपला स्व स्वतःचा व्यवसाय आहे असं समजून आपण सर्वांनी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं आणि प्रत्येकाला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळण्यासाठी लागणाऱ्या सर्व औषधोपचाराचा त्याच्याकडून योग्य प्रकारे आपणाला सेवा पुरवली जाईल याची मी खात्री देतो. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांसह नवनाथांच्या शुभेच्छा आणि गुरु दत्तात्रयाचा आशीर्वाद त्याला लाभावा आणि या जागेमध्ये सुरू केलेला हा त्याचा नवीन व्यवसायाला उत्तम भरभराटी मिळावी आणि आई जगदंबेच्या कृपेनं त्याच्या यशाचा झेंडा फडकत राहावा, ह्याच आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
आज चेतनानगर येथे त्या मेडिकलचं शुभारंभ झालेला आहे. त्या शुभारंभ बाबाजी या ठिकाणी उपस्थित आहे आपले.
मंदिराचे गुरुजी, त्याचप्रमाणे आमचे मित्र बाळासाहेब, आकाश, राहुल, त्याच्यानंतर आपले त्यांचे बंधू रमेश जगताप सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. एक आनंदाची गोष्ट आहे या ठिकाणी आपल्याला की सुखादुःखासाठी हे सगळे कुटुंब धावणारं त्यांनी आज आपल्या भागात चांगलं या ठिकाणी मेडिकलचं व्यवसाय चालू केला. नक्की शंभर टक्के तो यशस्वी होईल. त्याचप्रमाणे त्याला लागून या ठिकाणी आईस्क्रीमसुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आणखी छोटे मोठे ज्या रोजच्या रोज दैनंदिन लागतात ते सुद्धा या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था करणार आहे. याच्यामुळं आपल्या परिसरातील नागरिकाला मोठा फायदा होईल.
तसेच स्नेहल राहुल काळे यांनी नक्कीच एकदा ग्राहकांची सेवा करण्याची हेल्थ केअर फार्मा मेडिकल व जनरल स्टोअर यांना संधी द्यावी अशी आशा व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
आमचे दीर अ, आकाश भाऊ काळे यांनी आज मेडिकल हेल्थ केअर फार्मा या मेडिकलचे अ, शुभारंभ केला आहे. तिथे सर्व आपल्याला अ, मेडिकलच्या वस्तू भेटतील, प्रोडक्ट भेटतील व जन जनरल घरातल्या आपल्या काही गोष्टी अ- असतील त्या पण आपल्याला अवेलेबल होतील. त्या त्यावर एक अ, घरपोच अ, सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण अ, कधी पण कॉन्टॅक्ट करू शकतो, आपल्याला घरपोच औषधी भेटतील आणि त्याच्यावर दहा ते पंधरा टक्के सूट आपल्याला इथे अवेलेबल असेल. तर नक्कीच व्हिजिट करा health care pharma.
Medical opening केलेलं आहे. यामध्ये परिसरामध्ये लोकांना ज्या रोज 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 ज्या गोष्टी लागणाऱ्या मेडिसिन वगैरे आहेत, त्याच्यामध्ये रेग्युलरप्रमाणे दहा ते पंधरा टक्के आपण पर्यंत सूट देऊ आणि ज्या लागणाऱ्या आवश्यक वस्तू आहेत त्या पण माझ्याकडे सगळ्या अवेलेबल राहतील आणि घरपोच आम्ही डिलिव्हरी पण फ्रीमध्ये देतो आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील नागरिक, नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.